बघा, आपण अ, उमरड या गावी आलेलो आहोत. तर अ, आपल्या इंडिया ॲग्रोचे काय प्रोडक्ट उमरडमध्ये या ठिकाणी आपल्या कोडलिंगे सर डिस्ट्रीब्युटर यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी वापरलेला आहे. तर अ, त्यांच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की त्यांनी कांद्यासाठी कसा रिझल्ट घेतला किंवा त्यांनी आपलं प्रोडक्ट कसे वापरले. तर ते सर, तुमचे नाव सांगा.
मी विकास रघुनाथ कोठावळे, राहणार उमरड.
हां.
तर मी इंडिया ॲग्रो यांची खते वापरली आहेत.
हां.
तर या कांदा पिकासाठी मी करप्यासाठी औषध वापरणार होतो, परंतु आपलं कंपनीचं भुवास्त्र आणि त्यासोबत चोवीस चोवीस आणि एकोणीस एकोणीस असे बेसळ डोस दिले.
हां. हां. हां.
त्यानंतर पूर्णपणे करपा पण गायब झाला आहे.
हां.
आपले शेजारी एक प्लॉट आहे, त्याच्यावरती भरपूर प्रमाणात करपा होता आणि आपल्या या प्लॉटमध्ये भुवास्त्र वापरल्यामुळे करपा नाही आणि काल कांद्याला कलर पण एकदम व्यवस्थित असा आहे.
बर. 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 हां. बर, म्हणजे तुम्ही सर आपलं हे भुवास्त्र वापरलं, म्हणजे कुठलंही अजून ग्रोमॅजिक ओलिपची कुठली फवारणी अजून घेतलेली नाही. बघा, तरी या ठिकाणी आपण म्हणतो किंवा आपलं भुवास्त्र काय काम करतं, तर सरांनी फक्त भेसळमध्ये भुवास्त्र कांद्यासाठी वापरले ना, कुठल्या अजून आपल्या ग्रोमॅजिकची बी फवारणी घेतलेली नाही, कुठली ओलिपची फवारणी घेतलेली नाही, प्राऊडची फवारणी घेतलेली नाही. फक्त भेसळमध्ये त्यांनी त्यांच्या भेसळमध्ये आपलं फक्त भुवास्त्र वापरले. बघा, आपलं भुवास्त्र काय काम करतं हे सरांनी सांगितले. जे त्यांना करप्या रोग, आज त्यांच्या शेजारचे जे प्लॉट आहेत, हे कांद्याचे जे प्लॉट आहेत, हे प्लॉट आत्ता सध्या करप्या रोगाने पार लकडून गेलेले आहेत. त्याच्यामध्ये कांद्याची पात जळती या, कांद्याचा साईज होत नाही असं त्यांच्या म्हणण्यात नाही साईडच्या शेतकऱ्यांचं. आणि आपल्या कांद्याला कुठलंही करप्याची फवारणी नाही, कुठलं औषध नाही, फक्त तुमचं भुवास्त्र म्हणजे आपलं स्वतःचं भुवास्त्र त्यांनी भेसळमध्ये वापरले. तर त्यांनी कांद्यासाठी हा अनुभव घेतलाय आणि आत्ता त्यांना कांद्याची साईज आणि कलर बनण्यासाठी त्यांनी आपलं ओलिप आणि ग्रोमॅजिक हे दोन प्रोडक्टची फवारणी, दोन फवारणी घेणार आहेत. तर सर, तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरलं पाहिजे, नाही वापरलं पाहिजे?
आणि शेतकऱ्यांनी आवश्यक असं इंडिया ॲग्रोचं प्रोडक्ट वापरायला पाहिजे आणि इतर जे रासायनिक खतं आहेत त्यांनी जमिनीला पण इफेक्ट होतच आहे आणि ह्या खतांनी एकदम चांगला असा इफेक्ट हे इंडिया ॲग्रोचं ओलिप हे आणखीन मला वापरायचं आहे, मी वापरलेलं वगैरे नाही आहे, परंतु जे भुवास्त्र वापरलं त्याच्यावरूनच अनुभव आलेला आहे की खूप चांगल्या क्वालिटीचं असं भुवास्त्र आहे.
हां, बरोबर. हां हां हां. हो हो हो.
आणि
बघा, सरांनी जो कांद्याला रिझल्ट घेतला, ह्या कांद्याला अजून तीन दिवस बाकी आहेत, तीन महिने व्हायला, तरी सुद्धा अशा प्रकारचा कलर कांद्याला आणि साईज, जी साईज आपल्याला पाहिजे मार्केटमध्ये, जी क्वालिटी पाहिजे ती क्वालिटी आपल्या भुवास्त्र, ग्रोमॅजिक आणि ओलिपमध्ये शंभर टक्के या ठिकाणी आलेली आहे. आणि सरांची अशी इच्छा आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरणं गरजेचं आहे, कारण जैविक शेती ही काळाची गरज आहे असं त्यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या बोलण्यातून आलेलं आहे. तर नक्की सर, इथून पुढे तुम्ही हे खते वापरणार?
हो हो हे खाते.
Thank you sir, thank you. Jai Hind, Jai my lifestyle.